एक महत्त्वाचा विषय आपल्या माध्यमातून उपस्थित झाला होता, तो म्हणजे ही सगळी जी मदत आहे काही प्रमाणात नागरिकांसाठी आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता आर्थिक अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी आहे, परंतु जे शेतमजूर आहेत किंवा ज्यांची शेती नाही आहे यांचा काय विचार झाला आहे हे मला आवर्जून विचारण्यात आलं होतं. तर त्या बाबतीत मला आपल्याला सांगायचं आहे की आपण ओला दुष्काळ म्हणजे टंचाई सदृश्य परिस्थिती किंवा दुष्काळ सदृश्य परिस्थितीचे सर्व निकष हे लावण्याच्या बाबतीत ठरवल्याचं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्याच्यातलं एक महत्त्वाचं घटक म्हणजे जे आपल्या रोजगार हमी योजनेचे निकष असतात ते शिथिल केले जातात. त्यामुळे लवकरच अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण रोजगार हमी योजनेची कामं हाती घेणार आहोत. आपल्या माध्यमातून माझं आव्हान राहणार आहे की खास करून शेतरस्ते, पाणंद रस्ते हे मोठ्या प्रमाणात कामं आपण हाती घेऊ. विहिरीचा विषय असेल, गोठ्याचा विषय असेल, इतर जे रोजगार हमी योजनेमधले कामं आहेत खास करून फलोत्पादनाचे, या सर्व बाबींसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आता निकष जे आहेत ते बदललेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता अनुदान उपलब्ध आहे. रेशीम उद्योगाच्या बाबतीत देखील आपण अजून जास्त भर देणार आहोत, कारण त्याचे निकष भरपूर वाढलेले आहेत. त्यामुळे माझी विनंती ही राहणार आहे की प्रत्येक गावामध्ये प्राधान्यक्रम आपण जसा ठरवतोय की नुकसान जे काही झालंय रस्ता वगैरे त्याचं आपण प्राधान्यक्रम ठरवतोय. आता जी आपण विशेष सर्वसाधारण सभा, ग्रामसभा घ्यायचं ठरवलंय, त्या विशेष ग्रामसभेच्या माध्यमातून प्रत्येक गावात जे काही अतिवृष्टीचं नुकसान झालंय त्याचं आपण वर्गीकरण करून एक यादी करायला सांगितली आणि प्राधान्यक्रम म्हणजे एखादा रस्ता वाहून गेला असेल, रस्ता खूप खराब झाला आहे तो पहिला करायचा आहे, एखादा पुलाचा विषय तो दुसरा करायचा आहे, किंवा पाणी पुरवठ्याचा विषय पहिला करायचा आहे, शाळेचा विषय, असे जे काही गावातल्या आपल्या आत्ताच्या अडचणी आहेत त्या बाबतीत ग्रामसभा घेऊन त्या ज्या काही पायाभूत अडचणी आहेत त्या लिस्ट आउट करायच्या आणि त्याचं प्राधान्यक्रम द्यायचं. हे जसं आपण ठरवलं आहे त्याच पद्धतीने प्रत्येक गावात ई जी एसच्या माध्यमातून, रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त कामं कशी घेता येतील, कशी सुरू करता येतील याच्यावरती आपला भर असेल आणि मिशन मोडमध्ये युद्ध पातळीवरती रोजगार हमी योजनेची कामं आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आपण सुरू करणार आहोत.
शासनाकडनं जो निधी मंजूर झालेला आहे त्याच्यामध्ये काही लोकांच्याकडनं अशी जाहिरात म्हणता येईल त्याला की त्यातनं विमा पण क कपात करून घेतला जाणार आहे, हे होणार आहे. त्याच्यामुळं विमा जो शेतकऱ्यांनी भरला गेला आहे तो सुद्धा कपात करून घेतला जाणार आहे ह्या मदतीतून, तो त्यातच इन्क्लूड आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
शेतकऱ्यांनी भरलेला विमा.
मला नाही कळालं, परत एकदा प्रश्न विचार.
जो शासनाने आता आपल्याला मदत जाहीर केली त्याच्यामध्ये जी देणार आहे त्यातनं शेतकऱ्यांनी जो विमा भरला आहे ती सुद्धा त्यातनंच कपात करून घेणार त्या मदतीतून.
अ, म्हणजे मी
विमा शेतकऱ्यावर जे कर्ज आहे बँकेला, ते बँकेला शेत कर्ज काढून घेणार असं.
नाही मी मी परत एकदा सांगतो की विरोधक जर काही चुकीचं पसरवत असतील तर आपण संबंधित जे अधिकारी आहेत, मग आपले जिल्हाधिकारी असतील किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असतील, त्यांच्याकडनं योग्य माहिती आपण घ्या. आपल्याला हे देखील मला सांगायचं आहे की जेव्हा बँकांनी वसुली सुरू केली या अतिवृष्टीच्या आसपास तेव्हा अगदी आधीच आपण सक्त सूचना द्यायला लावल्या होत्या. जिल्हाधिकारी एल डी एमने तेव्हा बैठक घेतली होती आणि ज्यांनी त्याच्यानंतरसुद्धा काही कारवाई केली असेल या बाबतीत तर त्यांच्यावरती ॲक्शन घेतली जाणार घेतली जाणार आहे. आता अनुदान जे आहे त्याचे पैसे जो लाभार्थी आहे त्याला मिळणं हे कायद्याने बंधनकारक आहे. त्यामुळे बँकेने अकाउंट होल्ड केले तर ते अनहोल्ड करायचे असतात आणि अनुदानाचे पैसे दुसरीकडे कुठेही वळवता येत नाहीत. पीक विम्याचे पैसे जेव्हा येतील तेव्हा पीक विमा जो आहे तो आपल्या उत्पन्नामध्ये धरला जातो. त्यामुळे पीक कर्ज आणि नुकसान भरपाई पीक विम्याची त्याचा काही संबंध आहे. सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका अशी आहे की सहकारी ज्या काय बँका आहेत किंवा इतर बँकांच्या बाबतीत देखील कर्जाचं पुनर्गठन व्हावं आणि आपल्या महायुतीने जो शब्द दिला आहे की आम्ही कर्जमाफी करू, पाच वर्षामध्ये कर्जमाफी जेव्हा गरज आहे तेव्हा आम्ही करू असं ठरवलं आहे. आणि स्वाभाविकच आहे की आर्थिक परिस्थिती बघावी लागणार आहे. त्यामुळे वैयक्तिक माझं मत असं आहे की आता पुनर्गठन जरी झालं तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला अपेक्षित जी कर्जमाफी आहे ती निश्चितपणे मिळणार आहे.
जे शासन मदत करणार आहे त्या मदतीमधून शेतकऱ्यांनी पीक विमा जो भरला आहे तो पण कपात त्याच्यातच इन्क्लूड आहे का, किंवा त्याच मदतीत ते पण जमा धरलं जाणार आहे का?
अनुदान आणि पीक विमा हे दोन्ही अतिशय स्वतंत्र विषय आहेत. अनुदानाचे आलेले पैसे हे लाभार्थींना उपलब्ध करून देणं ही कायद्याने प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्याच्यात कोणी अडवणूक केली तर त्याच्यावरती सरळ गुन्हा दाखल करता येऊ शकतो. पीक विम्याचे पैसे हा वेगळा विषय असल्यामुळे अनुदानातनं पीक विम्याचे पैसे किंवा अनुदानातनं इतर कुठलेही कर्जाचे पैसे कापता येत नाहीत आणि हा विषय सर्व अनुदानांसाठी लागू आहे. मग मला घरकुलाचं पी एम ए वायचं अनुदान आलं असेल, प्रधानमंत्री आवास योजनेचं किंवा निराधार योजनेचं आलं असेल किंवा मग पीक पिकाच्या बाबतीतलं नुकसानीचं आलं असेल, पशुधनाच्या दगावल्यामुळे आलेलं नुकसान असेल, त्यातलं कुठलंही अनुदान हे बँकेला कापता येत नाही, वळवता येत नाही. ते लाभार्थ्याला तातडीने उपलब्ध करून देणं ही त्यांची जबाबदारी असते. ठीक आहे.